तर हाय आज आलते जरा लांब पोरांना शाळेत घ्यायला आज काय ह्यांनी बाहेर गेल्यात म्हणून तर अं, शाळा सुटली सरांचा फोन आला शाळा सुटली येऊन बघते तर का लेकर माझ्यापाशी
ए मम्मा कुठला लांब आलाय लांब कुठं आलाय हे तर होतो त्यापाशी.
कुठं लांब म्हणजे तेवढंच पण घरापासून लांब झालं की माकडे
आम्ही वीस कोसावर नाही इथं आलो वीस कोसावर
किती कोसावर ना अरे हिने का बांधलंय असं
आम्ही गावावर आलोय हिला
बारके असं का बांधलंय ग
लागतंय
हिला दुःख झालंय दुःख नाही हो मला ऊन लागतंय म्हणून हो.
दुःख कसलं दुःख झालंय लेकराला तू ऊन लागतं म्हणून गळ्यात बांधलंय आणि हिने ऊन लागतं म्हणून डोक्याला होय लय भारी दिसतंय ग माझं बाळ अगं माझं अं, चिमणी म्हणून दिसायला लागलं कुणी बांधलंय
सरांनी मम्मी
मी
तू तुला कोण शिकवलं असं बांधायला ग
मी बांधते असंच
आईने
असंच बांधते होय होय दादा तुला कोण शिकवलं
आईने शिकवलंय
काय असं असं आपलं पोलीस हे नसते होय ग मोठ्या गाडीवर नेते ते असे बायको
बांधाय हं. आणि होय र सरांचा फोन तर मला पाच मिनिटापूर्वीच आलता की
मग आम्ही हेच होतो तवा समाधा होतो सोबत इथला कोमल काकीचा
कोणतं समा दादा बर बर दादा होता होय म्हणजे सोबत का पण अं, मला वाटलं आम्ही तुम्ही आम्ही बघतोय तिथनं घरापासनं मी आणि मामा मामा म्हणला थांब मी पण येतो तुझ्या संग आणि बघतोय तर तुम्ही मला कुठं दिसलं ना कुठं अरे हे तर होतं पण काय चेन्नई एक्सप्रेस आहे होय तुम्ही एवढा फास्ट यायला
ते पण आम्ही हेच होतो तवा का? अगं हे आपलं डुगू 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 यायची म्हणजे आपलं आपलं गाडी स्प्लेंडर घेऊन आलो बार दिसणं
हा स्प्लेंडर घेऊन आला का
आम्ही आता चालली
बर दिसणं आलो आणि हे आणि हे जे आले ते काय म्हणते ती अरे साडे घेऊन डुगुंग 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 डुगुंग
हं. चिमणी लय ऊन लागायला लागले काय
द्या रुखी मला
अजून पण मग छत्री घेऊन जायचं होतं की होय ग
लय ऊन लाग
चलाय भावा ऊन लागत नाही का
अग माम्या कार गाडीसाठी सील बेल्ट
हं. काय त्याची गाडी अं, बाप्पा जात असतो गाडीवर आणायला न्यायला गाडीत अं, ही जेवण नाही म्हणून मग अं, हा गाडीला जेवण नाही
ए गाडीला जेवण पेट्रोल नाही म्हण
लय डोळ्यावर तर ऊन चमकाय लागलंय बाई आधीच तर दिसत नाही लेकराला बिचारीला मला
मग
काय का सोमवारी काय मग
गणपती
लक्ष्मी लक्ष्मी रविवारी बसायचं आता
काय?
अगं अग लक्ष्मी आ
कोणची लक्ष्मी
लक्ष्मी बसायच्या तसली
कोणच्या कसल्या कसल्या लक्ष्मी तुझी मैत्रीण तुझी मैत्रीण लक्ष तुझी मैत्रीण लक्ष्मी लक्ष्मी का?
अगं अशा लक्ष्मी बस अग मम्मी हे ना माझं मी शुद्ध अय मम्मी मी शुद्ध लेखन करत होतो ओय
हा.
तुझी मैत्रीण आहे व्हय?
मम्मी मी शुद्ध लेखन करत होतो ग ही ही आणि हिची मैत्रीण आली हात धुवून माझ्याच भुईवर पाणी छाप
होय बाळातच खरंच नाही की बारके ही पोरगी पण लहानपणी कोण कोण बाया होत असतं खोडपत्री पोरगी तर इतकी.
नेमकं मला पान फाडावं लागलं.
खोडपत्री आहे ना की प्र ह्याच्या विचाराच्या बाहेरचीच आहे बघा.
काय होतं मम्मी तिने हाणलं का दुसरी दुसऱ्याच्या नजर तिसरीकडे असते जर मी हाणलं ना
हम्म. आणि एवढं अजून पहिलीलाच आहे का नाही? तर हो का दप्तर हो का? इतकं वजन इतकं वजन येते ना स्वतः अशी वाकडी तिकडी होती सतरा जाई.
हातात घेऊन बघा हातात घेऊन बघा
नाही मी दाखवते की. आता मलाच एवढं असं वजन होत आहे म्हणल्यावर तिला किती होत असं पण काय नाही ह्याच्यात. भरलेल्या वह्या आणि चार पाच पुस्तकं असते तीन पुस्तकं.
तीन
चार
तीन का चार ग?
तीन
चार ए लहान पुस्तक बघ तू त्याच्यात
मारू नको र. किती आली ग मामा? एवढं वज लागतंय का तुला?
चार आहे ती चार
कुठला आहे गं मम्मी त्याच्यावर माझंच वज आहे तरी म्हणते दादा
तर फक्त चार पुस्तकं त्याच्यात आणि दोन वह्या असतील बाई कोऱ्या.
एक वही एक वही एक दोन वह्या चार पाच पेन
एकच वही आहे का कोरी? कोऱ्या. हा चार पाच पेन दोन वह्या कोऱ्या आणि बाकीच्या फुल झालेल्या पण गच दप्तर भरून नेती. झेपत नाही तरी पण. कोण कोण लहानपणी असलं होतं थो- खोडपत्री एवढं? एवढं? नुसतं त्याच्या वही तरी ओढन पुस्तक तरी ओढन अभ्यास करताना काहीतरी करते. कसलं ऊन पडलंय बघा. पाऊस म्हणलं की चार पाच दिवस पाऊस बदा बदा आणि ऊन पडलं म्हणजे का लेकरू तर माझं कानाला बांधून
ए सरकार आणलं बाबा सगळ्यांचा
बादा बादा
आलं. हाय का नाही? लयच ऊन लागायला लागलं हाय का नाही?
लेवून लागतंय
कसलं आहे ग?
मला हा माझ्या डोक्याला ऊन लागतं गळ्याला रुमाल बांध.
होय, तुझं लय परफेक्ट लय कडक कडक ऊन आहे ना? तर बघा त्या ऋतूला बी काय कळ नाही. कसलं कडक कडक ऊन पडलंय आज. तर असल्या उन्हात फिरू नका बरं का आजारी पडचाल. हां आणि फिरायचं असलं तर छत्री घेऊन फिरा. काळजी घ्या सगळ्यांची म्हणजे माझे व्हिडिओ बघायला नाहीतर आजारी पडल्यावर पण कसं बघणार?
नाहीतर नाहीतर ते व्हिडिओ ना बघितला एक पोरग आईस्क्रीम आणायला जातो आणि ती डायरेक्ट त्याची राख होती
काळीच हातच काळा होत त्याचं इतकं ऊन असतंय.
अगं काय होत आहे तीन पोरं असतात त्याला त्यांना आईस्क्रीम खायची असते दुसरी आईस्क्रीम खात असतात मग एक मग बा- ते बारकं पोरग काय करतं असं हात घालून बघता हातच काळा पडतो मग असं दमाने सावलीतनं सावलीतनं जातं त्याच्या घरापासून.
हो दादा सगळे म्हणतात कमेंट म्हणजे दादाला हुशार आहे तू हुशार आहे का?
हा अख्ख्या वर्गात पहिला नंबर आहे हा
कशात? पहिला नंबर आहे का?
आणि मी लय हुशार आहे मॉनिटर आहे मी
माने ए मम्मी
तू?
पहिली वार
पहिली वाली मॉनिटर हा.
मम्मी अख्ख्या वर्गाचा बॉस आहे मी अख्ख्या वर्गाचा
हा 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 हा
मॉनिटर असतंय बॉस नसतंय. काय तू काय गँग बिंग गँगस्टार आहे काय?
बॉस हा
हा.
मामा हा डोकं लावून लागलाय मी इथं बार.
बॉस आहे बॉस
हम्म, छान आहे. तर बघा कसला कडक ऊन पडलंय म्हणून सगळी काळजी घ्या.
आ
आणि जनावर पाऊस असल्यावर बसते ती.
ए मम्मी
सॉरी वागते ती. मला वाटलं कोण आहे.
समजा माझी भांडणं झाली का कोणा बरं आणि ते जर लई शायनिंग खायला लागलं आज अख्ख्यावर
हम्म, हम्म, हम्म. भांडण करायचंच नाही ना भांडण होऊन द्यायचं नाही.
तेच करतंय दुसरे का
तिने जरी केलं तरी आपण इग्नोर करायचं बरं.
मग मी काय मग मी काय दुसऱ्याला म्हणतो एक जर म्हणलं माझ्या माझ्या टीमधलं म्हणलं ह्याला बोलायचं.
नाही बोल बोलतच नाही
मी तर मग मी कोणाला पण बोलते मी म्हणते मला मध्येच घेऊ नका बा.
हम्म, जाऊ दे तसं म्हणायचं नसते सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं असतं. हां तसं म्हणायचं मला मध्ये घेऊ नका. आणि मूळ म्हणजे भांडण करायचं नाही बरं का.
हा आम्ही त्यांना म्हणणार तुम्ही जर भाजी केली काना खाल्ला
हम्म. तसं नसतं म्हणायचं. तर चला सगळे उन्हा तानाची घ्या काळजी पावसा पाण्याची पण काळजी घ्या.
आणि लाईक पण करा कमेंट शेअर सपोर्ट.
आणि हम्म लाईक पण करा ते दादाचा हां तर घ्या काळजी सगळे आप सगळे आपापली काळजी घ्या.
सबस्क्राईब.
आणि माझा व्हिडिओ बघत जावा सपोर्ट करा आपल्या सोनीताईला. आणि सगळ्यांच्या कमेंट्स चांगल्या येतात आजकाल तर सगळ्यांना धन्यवाद. Thank you thank you so much आणखी आभार पण आहे बरं का सगळ्यांचा. चला बाय.